नमस्कार, cook with Nishu मध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चवळीची झटपट बनणारी अशी सुकी भाजी. चला तर मग आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी इथे मी एक कप इतकी मोड आलेली चवळी घेतली आणि त्याला कुकरमधून एक शिटी काढून घेतले, जेणेकरून चवळी शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तसेच मी या ठिकाणी एक वाटण करून घेतले, त्यामध्ये सुकं खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण हे वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आलं लसूणची पेस्ट आहे ती सेपरेट करून देखील ह्यामध्ये घालू शकता, परंतु इथे झटपट होण्यासाठी मी इथे एकत्र सर्व वाटण करून घेतले. तसेच मसाल्यांमध्ये इथे मी प्रत्येकी एक एक चमचा धणे पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरगुती मसाला घेतलेला आहे. तसेच अर्धी चमची हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतला आहे. तसेच मध्यम आकाराचा एक टोमॅटो आहे ते देखील मी इथे बारीक चॉप करून घेतलेला आहे. कढईमध्ये इथे एक पळी तेल घातलं आहे. ते गरम झालं की नंतर त्यामध्ये आपण राई, जिरं, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घेऊयात. या ठिकाणी मी चवळी आहे ती एक शिटी देऊन शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे मी कढईमध्ये फोडणी देते. जर तुम्हाला आधी चवळी शिजवून घ्यायची नसेल, डायरेक्टली कुकरला लावायची असेल तर तुम्ही कुकरला डायरेक्टली फोडणी देऊन कुकरला दोन शिट्ट्या काढून घेऊ शकतात. राई, जिरं, कढीपत्ता थोडंसं परतवून झालं की नंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा आहे तो व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचा. कांदा परतल्यामुळे त्याचा जो गोडसरपणा असतो तो थोडा कमी होतो आणि भाजीला छान कांद्याचा खमंगपणा येतो. अजूनही तुम्ही जर का cook with Nishu channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी रेसिपीची नोटिफिकेशन येतील. तुम्ही बघू शकता इथे कांदा आहे तो छान ट्रान्सपरंट झाला आहे. आता मी जे हिरवं वाटण करून घेतले ज्यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर आहे ते मी इथे घालून ते देखील छान परतून घेते. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला जो टोमॅटो आहे तो देखील घालून छान मिक्स करून घेऊया. टोमॅटो थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला इथे तेलावर परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे रस्स्यावाली भाजी बनवायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये अजून थोडंसं वाटणाचं प्रमाण आहे ते वाढवू शकता, जेणेकरून रस्स्याला देखील छान थिकनेस येतो. आता जे बाकीचे मसाले आहेत ते देखील आपण ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये मी कोणतेही ॲडिशनल गरम मसाले किंवा काहीही घातलं नाही आहे, तरी देखील ती भाजी आहे ती चवीला खूप छान लागते, कारण हे जे मसाले आहेत ते आपण जेव्हा तेलावर परतून घेतो तेव्हा त्याचे जे फ्लेवर्स असतात ते त्या भाजीमध्ये छान उतरतात. आता ह्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे इतकं पाणी घालून घेऊया, जेणेकरून ते जे मसाले आहेत ते खाली कढईला लागणार नाहीत. आता हे चांगलं मिक्स करून झालं. आता ह्यावर आपण झाकण ठेवून साधारणतः अर्धा ते एक मिनिटासाठी मध्यम गॅसवर हे असंच ठेवून देऊयात.
तुम्ही इथे बघू शकता, इथे जास्त तेलाचा वापर केला नव्हता तरीसुद्धा फोडणीला किती छान तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये जी शिजवलेली चवळी आहे ती घालून घेऊयात. चवळी छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि नंतर आपण पाच मिनिटासाठी मंद गॅसवर हे शिजवून घेणार आहोत. चवळी आधी शिजलेली आहे, परंतु हे मसाले आहेत ते त्या चवळीमध्ये चांगले मिक्स होण्यासाठी आपण पाच मिनिटासाठी झाकण देऊन हे शिजवत ठेवणार आहोत. अगदी साधी सोपी भाजी आहे तरी पण अगदी चवीला सुंदर लागते, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच cook with Nishu चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.